Bihari Vimal king.
Vimal king. <laughs>
मीठ वासा मसाला टाकून.
मीठ मसाला नाही, हाताने बनवले म्हणाव.
हा, मग हाताने बनवले.
गाईज, आपण आता क्रिकेट खेळायला आलेलो आहे.
5 वाजता बी कॉपी, आता बी कॉपी.
त्याचं कसं असतं, त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स कळल्यात मला.
चिडका Shourya Jadhav.
ए बाबा, कसला चिडका.
पडायचा.
पुढं भिंत बघायची नाही, डायरेक्ट ठापकन ठोकायचं.
हे काय सगळ्यांचं स्वागत करतो अजून एक नवीन ब्लॉग मध्ये. आंघोळ वगैरे केली गाईज आत्ताच. मम्मीचा चाललाय स्वयंपाक. काय बनवले?
गवारीची भाजी, चपाती
हा
आणि लाल भोपळ्याचं सूप. आवडतं का तुला लाल भोपळ्याचं सूप?
हा? कसलं हे असलं?
असं बारीक करायचं ते मिक्सर.
हे मी नाही पिणार बाबा भोपळ्याचं सूप बी.
ए बा, हेल्दी असतं, प्यायचं असतं, विटॅमिन्स भेटतात त्यातून.
नाही. अरे भेटू दे, पण चांगलं तर लागाय पाहिजे.
हा, किती छान लागतं शौर्य, पिऊन बघ.
नको बाबा.
माहिती आहे की तुला बाळा, प्यायचं तसंच प्यायचं, नाही आवडलं तरी प्यायचं.
नाही नाही, नको हे सूप नको.
नाही प्यावं लागेल तुला. मग बाकी काहीच नाही देणार मी नाही पिलं तर. मग नाश्ता,
हे गप, नाही पिणार मी.
हा नाश्ता नको आहे का तुला दुसरा?
दुसरा काय नाश्ता आहे सांग मग.
झाले की या.
मसाले भात आहे ना रात्रीचा, परतून देते, परतून देते.
हं, ते बी नको मला.
मीठ टाकल्यावर की बाळा चांगलं.
तो बी कसला भात आहे, तो पण नको, दुसरं बनव. हा का नाही आई?
लाडात आलाय का? लाडात आला?
त्यात भातात मीठ टाकलं, परतलं ना होईल मग.
हम्म.
मस्त होईल. नाही तर लाल बापा काय खा नको.
भोपळा नको मला. आई परत ते भात बघा गाईज, कालचा आहे, तोच करू आपण आता नाश्ता, आहे का नाही?
सूप प्यायचं नाही ना तुला, त्यामुळे भात खायला दिले झालंय, माहिती आहे मला. हे का नाही?
सूप नको बाबा ते तसलं.
तुला हेल्दी गोष्टीच नको असतात रे बाळा, असं करायचं असतं का?
बघा, कोरोनात पहिल्यांदा बनवलेलं गाईज मम्मीने. मग त्याच्यानंतर मला कळलंय त्याचं कसं असतं, त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स कळल्यात मला, म्हणून मी आता लोडच घेत नाही गाईज ते पिण्याचा.
तर की
माझा नाश्ता झालाय गाईज. पप्पा खातात ते सूप, पितात पितात ते.
खात्यात.
लय भारी आहे ना हो? हा.
अरे, तुझ्या वेळी हॉस्पिटलमध्ये होतास ना पडलेला?
कधी?
तेव्हा हेच सूप द्यायचे तुला जहांगीरवाले.
अयो, मी कधी पडलेलो?
तेव्हापासून सवय लागली या सूपची आम्हाला पण.
अहो, मी कधी पडलेलो?
तोंड आहेत ते सगळे निशाण तेच आहेत.
डोक्यावर?
हा.
लहानपणी.
सगळे निशाण तेच आहेत. अख्खं डोकं पंक्चर आहे म्हणा आमचं.
4 वर्षाचं, 4 वर्षाचं होतं, 4.
चालायचं चालायचं आणि ठुपूक फक्त डोक असं, म्हणजे पडणं म्हणजे ह्याचं असं डायरेक्ट आडवाच.
डायरेक्ट डोक्यावर.
आडवाच रक्तच.
असं नाही की बाबा असा असा दड पडलाय, तसं तसं नाही.
रक्तबंबाळ.
डायरेक्ट सपाट.
डायरेक्ट डोक्यावर, डायरेक्ट डोक्यावर काम होतं का माझं?
पळत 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 जायचं.
नुसता डोक्यावर पडायचा.
पुढं भिंत बघायची नाही, डायरेक्ट ठापकन ठोकायचं. हे अशी कामं होती लहानपणी. अख्खं डोकं पंक्चर यायचं.
म्हणून बघा भावांनो, आपल्या इथं मार्क येत असे, इथं इथं पण आहे, डोक्यावर पण लय जागी आहे, ते आता दाखवू शकत नाही. मम्मीचं फेवरेट सूप आहे बाबांनो ते.
हा, मग तिथनं सवय लागली आम्हाला सूप प्यायची. त्यानं रिकव्हरी पटकन होती.
हा, मी कोरोनात पिलता बाबा पहिल्यांदा, मग तेव्हापासून आतापर्यंत पिलच नाही कधी. 5 वर्ष झाले.
हे हेल्दी उलट.
हेल्दी गोष्टी त्याला नको असतात, माहिती नाही का तुम्हाला?
Pumpkin soup.
Pumpkin soup.
Pumpkin soup म्हणतात.
भोपळ्याचं सूप.
Red pumpkin.
आहा.
हो.
हा. एक नंबर. हा.
नको.
तुला माहिती आहे का, लहानपणी फक्त पळायचं माहिती होतं तुला. नुसतं पळायचं, नुसतं पळायचा आणि कुठं थांबायचं तेच कळायचं नाही तुला. पडला किंवा ठोकला तेव्हाच थांबणार तू, नाहीतर नाही थांबायचं.
त्याला लहानपणी.
मम्मी पप्पा चालले ऑफिसला. Bye bye.
Bye.
Guys, आता आपल्याला जायचंय क्लासला. त्याच्या आधी मी बनवतो कॉफी. हे बघा, दूध आहे, कॉफी बनवतो भावांनो. आई बघा, आईची चालू आहे सिरियल. सिरियल नाही, धनगरी जीवन आहे का नाही? माझे व्हिडिओ बघायचे आई तर बघा काय बघती. पटलं का तुला? पटलं का तुला?
सगळं बघून झाले. आता नवीन टाकता बघीन.
पण तुला तुला पटलं का? पटलं वय कस?
नवीन टाकी.
हा, ह्या बघा, हे बघते, स्वयंपाकाचं बघते.
स्वयंपाक आवडतो आहे.
चला, मी बनवतो गाईज कॉफी.
अगं, आताच भांड्याचं चालले पाळ.
काय?
तर कॉपी 5 वाजता बी कॉपी, आता बी कॉपी.
मग सगळीकडे कॉफी असते बाबा.
वा, जा बाहेर चहा पी.
नाही नाही, बनवू द्या गाईज कॉफी मला. झाली गाईज कॉफी, चला घेऊ. पडायचं कुठं तरी दुसरीकडं, मग आई परत हाणायची मला.
चला पिऊ कॉफी आणि निघतो मी आता आपल्या MSCITच्या क्लासला. दळण ठेवायचंय का? दळण आहे गाईज, आहे बघा
दळण ठेव. हा, 5 किलो आहे.
5 किलो आहे. आणि काय म्हणू?
ती आणताना तिथं कॅन कर. जा. 5 किलोचे पैसे किती असतात ते बघ.
बर बर.
To computer or projector.
मित्रांनो क्लासमध्ये
Computer किंवा प्रोजेक्टरसाठी कनेक्ट केले जाणारे जे मॉनिटर असतात ते अदर मॉनिटरमध्ये कन्वर्ट होतात.
गाईज घरी आलोय आणि डायरेक्ट बसलोय जेवायला. जेवण घेतलंय, गवारची भाजी आहे बघा, गवारची भाजी चपाती मस्तपैकी खाऊ आणि झोपून जाऊ मित्रांनो. काय विषय नाही, काय कामच नाही ना आपल्याला. गाईज आपण आता क्रिकेट खेळायला आलेलो आहे. आता तू उद्याच्या ब्लॉग मध्ये येणार आहे. हे बघा आपले टीमचे प्लेअर आहेत सगळे. खेळू चला भावांनो आता.
चल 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 चल. Bihari Vimal king.
Vimal king.
नाही.
तिकडं बघा, तिकडं बघा, कृष्णा रॅपर
अरे बॉलर आहे तो, मेन बॉलर आहे आमचा.
मेन बॉलर आहे आपल्या टीमचा. हे बघा गौरव भाई आपला बॉल घ्यायला आहे गाईज. तन्मय कोल्हेने बॉल घालवलाय.
का सोडली दगड मारून तिथली का त्यांनी.
कोणी?
चिडका Shourya Jadhav.
ए बाबा कसला चिडका
चिडून जिंकणार आहे Shaurya Jadhav.
आपला. कुठेही बॉल गेले मित्रांनो ह्या सोसायटीत त्या सोसायटीत, ह्याला कॉन्टॅक्ट करा गाण्या भाऊ. <laughs> कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला डिस्क्रिप्शनला.
Shaurya Jadhav the OG cheater.
ए गप बाबा. कृष्णा सातपुते. गाईज क्रिकेट खेळून आलोय आणि सकाळी दिलेलं दळण घेऊन आलोय, पण सकाळी ठेवलेला नाही का दळण आपण, ते पण घेऊन आलोय.
हा तर.
आणि बनव आता लवकर. मटन आहे
हा, बनवते जा.
हे बघा ह्याच्यात बनतंय. निघू गाईज आपण जिमला.
कशाला?
कशाला
आता म्हटलं लवकर बनव आणि जिमला जाते.
लवकर बनव म्हणजे मी असतोपर्यंत बनन.
हा.
जाऊ भावांना जिमला चला.
भावानो, वर्कआउट चालू आहे आपला आणि आज आपल्या ब्लॉग मध्ये आगमन झालंय आक्या भाईचं.
आक्या भाईचं
ओळखलंच असेल तुम्ही ह्याला, ओळखत नसेल तर लय मारेल.
ओळखलं नाही, पहिल्यांदा आलाय मित्रांनो. आता रोज दिसणार तुम्हाला ब्लॉग मध्ये. मी भावांना मारलंय बायसेप ट्रायसेप, यांचं कार्डिओ चालू आहे सगळ्यांचं. बघा पूर्ण जिम. गाईज घरी आलोय मी फायनली, भिजत भिजत का होईना पण आलोय. आईचा चालू आहे स्वयंपाक. काय बनवा? मटन आहे भावांनो, मीच आणलेलं आहे बघा. वा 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 वा, मटन, बाजरीची भाकरी.
दाखव.
कस काय बनवली गाय तू?
कशी बनवतात आता?
सांग तू आता कसं बनवलंय जेवण.
का बनवली की आता मीठ वासा मसाला टाकून.
मीठ मसाला नाही, हाताने बनवलंय म्हणाव.
हा, मग हाताने बनवले, पायाने बनवते तुम्ही. उरक देऊ का जेवाय?
जाऊन दे. किती हो दे जेवाय दे.
मला बसायचे आता खाली.
बस की मग, मला जेवण बस खाली.
हा, बस, चल लवकर.
आणि म्हणाव सबस्क्राईब करा चॅनलला.
हा.
म्हणाव हे गाईज.
म्हणायला नाही.
अरे बर म्हण म्हण.
गप.
हे गाईज म्हण ना.
नाही ना म्हणायत बाबू.
नाही म्हण हे गाईज.
हे ग आईच.
हा, please subscribe to my channel please. <laughs> चला गाईज, ब्लॉग इथं सेंड करून टाकू. जर का तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. भेटू अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आतापर्यंत बघताय त्याबद्दल धन्यवाद. Bye bye.